नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे 9490 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2500, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 12,972 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1400, जास्तीत जास्त भाव मिळाला 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1750. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 18,481 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 2250, सर्वसाधारण भाव मिळाला 1800 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली 56,428 क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 3200, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली 14,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 350, जास्तीत जास्त भाव मिळाला 1425, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या वकाली 15,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1405, सर्वसाधारण भाव मिळाला 1275. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 19,390 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1549, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 10,500 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या वकाली 3200 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1451 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली 8592 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1851, सर्वसाधारण भाव मिळाला 1026 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली 20,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1537, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली 10,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1545, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली 4800 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1610, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याची आवक आली 8320 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 450, जास्तीत जास्त भाव मिळाला 1621, सर्वसाधारण भाव मिळाला 1390 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याची आवक आली 17,669 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली 16,632 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची आवक आली 12,600 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1831, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.